मंडळी, एखाद्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वावर होणं ही आता सामान्य गोष्ट झाली आहे, कारण प्रत्येकाच्याच घरातून काही नकारात्मक सूर ऐकू येतात. घरात राहूच वाटत नाही, घरात गेलं की समाधान वाटत नाही, काहीतरी नकारात्मकता आहे अशा चर्चाही रंगतातच आणि त्यावर अनेक लोक वास्तुशास्त्र तपासण्याचा सल्ला देतात. वास्तुशास्त्र हे असे शास्त्र मानले जाते जे घराच्या समृद्धीसाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. प्राचीन भारतीय प्रथेनुसार एखाद्या जागेत घटकांची मांडणी आणि वस्तूंची निवड यांचा ऊर्जा प्रवाह तेथे राहणाऱ्या लोकांच्या प्रगतीवर परिणाम होतो असे मानले जाते. वास्तूच्या नियमानुसार तुम्ही घराच्या प्रत्येक कोपरा सजवू शकता आणि घरात समृद्धी आणण्यास मदत करू शकता. तुमच्या घराच्या स्वयंपाकघरासाठी काही वास्तू नियम सांगितले आहेत. असे मानले जाते की किचनमध्ये काही गोष्टी चांगल्या पद्धतीने ठेवल्याने तेथे सकारात्मक ऊर्जा येते, तर वस्तू व्यवस्थित न ठेवल्यास तुम्हाला आर्थिक नुकसानही होऊ शकते. असाच एक उपाय म्हणजे स्वयंपाकघरामध्ये रोपे ठेवणे. असे मानले जाते की आपण आपल्या घराच्या स्वयंपाकघरात काही विशेष वनस्पती ठेवाव्यात, ज्यामुळे आपण निरोगी तर राहूच, शिवाय आर्थिक संकटही दूर होतात, समृद्धी आकर्षित होईल. चला तर मग जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती. मंडळी, कोरफड केवळ त्याच्या औषधी गुणधर्मासाठीच नाही तर वास्तूमध्येही ते शुभ मानले जाते. असे मानले जाते की जर तुम्ही तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात कोरफडीचा रोप लावलं तर ते सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. इतकंच नाही तर या वनस्पतीचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. कोरफडीची वनस्पती स्वयंपाकघरासाठी एक चांगला पर्याय मानला जातो. कोरफडीचे रोप स्वयंपाकघरातील एका चांगल्या प्रकाशाच्या ठिकाणी ठेवा, जेणेकरून त्याचे सकारात्मक परिणाम वाढतील आणि त्याचे पूर्ण फायदे देखील मिळतील. तुळशीची वनस्पती ही सर्वात पवित्र वनस्पतींपैकी एक मानली जाते. हे त्याच्या आध्यात्मिक महत्त्वासाठी ओळखले जाते आणि हिंदू संस्कृतीतील एक आदरणीय वनस्पती आहे. वास्तूनुसार असे मानले जाते की स्वयंपाकघरात तुळशीचे छोटे रोप ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा दूर राहते आणि तुमच्या घरावर आशीर्वाद येतो. आपल्या घराच्या स्वयंपाकघरात तुळशीचे रोप लावताना आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की आपल्या स्वयंपाकघरात तामसिक अन्न शिजवू नये किंवा मांस आणि मद्य सेवन करू नये. यासोबतच तुळशीचे रोप किचनच्या दक्षिण भागात कधीही लावू नये आणि शक्य असल्यास तुळशीचे रोप किचनमध्ये न ठेवता त्याच्याशी संलग्न बाल्कनीमध्ये ठेवावे. तुळशीचे रोप ईशान्य किंवा पूर्व दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. मंडळी, तुळशीसोबतच लावला जातो तो म्हणजे Money plant. हे समृद्धी आणि संपत्ती आकर्षित करण्यासाठी शुभ मानले जाते. या गुणामुळे घरासाठी Money plant खूप शुभ मानले जाते. घराच्या स्वयंपाकघरात हे रोप लावल्यास ते पैसे आकर्षित करते आणि घरामध्ये समृद्धीचे कारक बनते. घराच्या स्वयंपाकघरात Money plant लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते आणि घरात सकारात्मक वातावरण राहते.
संपत्ती आणि समृद्धीशी संबंधित वस्तू संबंधित वास्तुतत्वानुसार Money plant आणि स्वयंपाकघराचा दक्षिण पूर्व कोपऱ्यात ठेवा, जेणेकरून त्याचा पूर्ण लाभ मिळू शकेल. ऑर्किड वनस्पती. ऑर्किड्स त्यांच्या सौंदर्यासाठी ओळखल्या जातात. वास्तूनुसार घरात प्रेम आणि सुसंवाद वाढवतात. जर तुम्ही ही वनस्पती तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात लावली तर ते संतुलित ऊर्जा प्रवाहात योगदान देते. ऑर्किडचे सुंदर स्वरूप वास्तुतत्वानुसार मानले जाते आणि सकारात्मक नातेसंबंधांना प्रोत्साहन देते. याशिवाय ज्या ठिकाणी ही वनस्पती वाढते त्या ठिकाणचे वातावरण देखील स्वतःसाठी योग्य आहे. वास्तूनुसार दक्षिण पश्चिम कोपरा प्रेम आणि नातेसंबंधांशी संबंधित आहे आणि जर तुम्ही स्वयंपाकघरातील या कोपऱ्यात ऑर्किड लावले तर त्याचे सर्व फायदे मिळतात. Jed plant. Jed plant हे मनी ट्री म्हणूनही ओळखले जाते आणि वास्तूसह अनेक संस्कृतींमध्ये नशीब आणि समृद्धीशी संबंधित आहे. असे मानले जाते आपल्या घराच्या स्वयंपाकघरात जेडचे रोप लावल्याने सकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक समृद्धी येते. त्याची लहान गोल आकाराची पाने संपत्ती आणि यशाचे प्रतीक मानली जातात. संपूर्ण फायद्यासाठी जेडचे रोप स्वयंपाकघराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात लावा. या वनस्पतीच्या प्रभावामुळे आर्थिक लाभासोबतच तुमच्या घरात समृद्धीचे दरवाजेही उघडतील.